नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. हालत्री नाल्यानजीक एक युवक दुचाकीवरून येत असताना अचानकपणे प्रवाहात वाहून गेला आणि तो बालाबाल बचावल्याची घटना आज मंगळवारी दुपारी 4च्या सुमारास घडली आहे. खानापूर हेमडगा या रस्त्यावरील हालत्री पुलावर गेल्या 15 दिवसापासून पाणी आहे, परंतु या ठिकाणी पाणी ओसरलं नसल्याकारणाने गोव्याहून बेळगावच्या दिशेने जाणारा बेळगाव शापूर येथील एक युवक विनायक हा येत असताना त्यांनी या नाल्यावरून आपली दुचाकी घातली, परंतु पाण्याच्या प्रवाहामध्ये त्याची दुचाकी घसरली आणि थेट प्रवाहामध्ये वाहून गेली आणि त्या युवकानं प्रसंगधाव साधून पोहला, आरडाओरडा केला आणि एका झाडावर तो चढून बसला, त्यामुळे त्याचा जीव बालाबाल वाचवला. एकंदरीत या नाल्याच्या दुतर्फा असलेल्या काही जणांनी ते पाहिलं आणि तातडीनं खानापुरातील काही सामाजिक कार्यकर्ते व पोलीस दलाला पाचारण केलं. अग्निशामक दलही या ठिकाणी उपस्थित राहिलं व त्या युवकाचे प्राण वाचवल्यात यश आले.
गोव्याहून बेळगावला मी जात असताना नदीमध्ये माझी मी गाडी घातली.
हां, भिवू नका, आता वाचलाय सरळ सावकाश.
भिऊ नका, वाचला.
हे वाले गाडी मी घातली, गाडी गेली वाहून आणि मी नदीमध्ये पवत एका झाडावरती मी जाऊन थांबला.
सावकाश सावकाश. मग कसं तुम्ही लोकांना कोण सांगितलं?
मग मी इथून आरडाओरडा मी जोरजोरात मी अरत होतो. त्या बाजून तीन मुलांनी मला बघितले. मग त्यांनी रेस्क्यू टीमला फोन लावले.
कुठली मोटरसायकल होती तुमच्याकडे?
Passion Pro.
एकटेच होता का आणि सोबत कोण होतं काय?
एकटाच होता.
हां, किती म्हणजे पाणी किती नाल्या ह्याच्यावर किती पाणी होतं अंदाज तुमच्या हिशोबाप्रमाणे?
एकटाच होता. 2 फूटच्या वर.
ते नाही जास्त.
2 फूटच्या होतं. हां,
4ला हालत्री नाल्यावर एकटा माणूस वाहून गेलेला आहे अशी आम्हाला तातडीची बातमी कळताच आम्ही एक मिनिटाचीही वाट न पाहता तिथं हजर झालो आणि टास्क फोर्सचे हे हजर झाल्यामुळे आम्ही सर्वजण तिथं जाऊन मी विचार न करता पाण्यामध्ये धाव घेऊन दोरी घेऊन त्या माणसाला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्या माणसाला सही सलामत बाहेर काढलं.
यासोबत आमच्यासोबत
त्यासोबत आमच्यासोबत आमचे सहकारी सुरेश जाधव, नगरसेवक तोही चांदकनावर, वासू चौगुले, पिराजी Kurhade, विवेक गिरी असे अनेक सहकारी मित्र आम्ही तिथं जाऊन, तसेच वासू बिर्जे हे सर्वजण तिथं उपस्थित होते आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही त्याला सही सलामत बाहेर काढलं.
बेळगावच्या शापूरचा गोव्यावरून येतेवेळी मंतुर्गा पुलाजवळ भरपूर प्रमाण पाणी आलं होतं आणि तो खाना बेळगावला जातेवेळी त्याची गाडीसुद्धा वाहून गेली, तो सुद्धा अडकून बसला होता. आपले फ्लेक्स जिमचे ओनर विनोद पाटीलना आम्हाला ताबडतोब कळल्यानंतर त्या ठिकाणी विनायक बुदगेकर आणि स्वतः मी आतमध्ये गेलो आणि त्या परत खानापूरची सुद्धा रेस्क्यू टीम ह्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी आम्ही सुखरूपपणे वाचवलो. तर मी संपूर्ण ह्या बेळगाव वासियांना, खानापूर तालुक्याच्या लोकांना विनंती करतो, जर पाणी आलं असेल तर कृपा करून तुम्ही जीव धोक्यात घालून देऊ नका, अशी विनंती आहे.
ಹಾಂ, ಗಪ್ ಗಪ್ ಹೇಳ್ತೇನೆ, ಬರ್ಲಿ ಗಪ್ ಆಮೇಲೆ.
ಮಂತ ಊರೇ.
ಎಲ್ಲಿ ಫೋಟೋ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಐತಿ?
ಜರ ಫೋಟೋ.
ಅಲ್ಲೇ ಇಟ್ಟು ಬಂದಾರಲ್ಲ ನಂದು ಮೊಬೈಲ್, ನನ್ನ ಮೊಬೈಲ್ ಐತಿ, ಗಾಡಿ ಐತಿ.
ಪಾಂಡು ಸರ್ಗೆ ಕಳಿಸೇನು ತಗೋರಿ.
ಪಾಂಡು, ಪಾಂಡು ಯಾರ್ರಿ? ಮತ್ತೆ ಯಾರ್ದಾರ ಕೇಳ.
ಅವ್ರ ಬೈಕ್ ಹೋತು.
ಉಮೇಶ್.